अबोली या मालिकेच्या एकतीस मेच्या भागामध्ये अबोली आपल्या ऑफिसमध्ये बसली असताना तिकडे एक माणूस येतो आणि म्हणतो, मला अंकुश सरांना भेटायचं आहे. यावरती अबोली म्हणते, बोला काय काम आहे तुमचं? यावरती मग मात्र तो सांगतो, खरं सांगू का तर माझं काम अंकुश सरांच्या इथेच आहे. मला ना एक जमिनीची केस द्यायची आहे, म्हणजे त्यांना विचारायचं आहे की जमिनीच्या केस संदर्भात मी कुणाला काही बोलू ते. अबोली म्हणते, बोला ना, मी सुद्धा एक वकीलच आहे. यावरती तो म्हणतो, नाही मॅडम, म्हणजे मला ना एक चांगला वकील पाहिजे आहे. अबोली म्हणते, तुम्ही तुमची केस मला सांगू शकता, मी पण एक वकीलच आहे. यावर तो माणूस म्हणतो, मॅडम तुम्ही अहो साधीसुधी केस नाही आहे, ही केस जमिनीच्या याची आहे, खूप मोठी केस आहे ही, आणि कसं आहे म्हणून मला अंकुश सरांना भेटून कोणी चांगला वकील आहे का हे विचारायचं होतं. यावरती अबोली म्हणते, असं काय करता, ही केस मी सुद्धा लढू शकते. यावर तो म्हणतो, कसं आहे ना, महिला वकिलांना या केस लढायला जमत नाही, मला कोणीतरी पुरुष वकील पाहिजे जो ही केस लढू शकेल. असं म्हणत तो आता पुन्हा एकदा अबोलीला या सगळ्यामध्ये अडकवत असतो आणि म्हणत असतो की मला तुम्ही नको आहात. अबोलीला खूप वाईट वाटतं, ती समजून सांगण्याचा प्रयत्न करते, पण या सगळ्यामध्ये तो माणूस काही ऐकायला तयारच नसतो. तोपर्यंत इकडे आता तो माणूस निघून जातो, कारण अबोलीसारखी वकील मला नको म्हणत अबोलीचा कॉन्फिडन्स डाऊन करत. त्याच वेळेला आता शेजारचा तुषार येतो आणि अबोली वहिनी म्हणजे मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. अगं ना एका केस संदर्भात बोलायचं आहे, म्हणजे ही केस कुणाला द्यायची, काय द्यायचे हे मला तुला विचारायचं आहे. म्हणजे खरं तर मी ही केस तुलाच देणार होतो, पण आईचं म्हणणं आहे की कोणीतरी आपण जेंट्स वकील बघूया, म्हणून मी तुला विचारायला आलोय की तुझ्या माहितीत कोणी चांगला वकील आहे का. असं म्हणत तुषार सुद्धा अबोलीला केस द्यायला नकार देतो. अबोली म्हणते, तुषार अरे ही केस मी सुद्धा व्यवस्थित लढू शकते. तुषार म्हणतो, हो वहिनी मला माहिती आहे तू ही केस लढशील, पण आईचा विश्वास नाहीये, आई सांगते की कोणीतरी जेंट्सच वकील हवा आहे. असं म्हणत आता इकडे तुषार अबोलीचा पुन्हा मॉरल डाऊन करतो. अबोली विचार करते, का हे जग असं विचार करते, का या जगाला कळत नाहीये की एक स्त्री सुद्धा ही सगळी केस अचूक पद्धतीने लढू शकते. हा जगाचा बदलण्याचा दृष्टिकोन मला बदलायलाच पाहिजे. अबोलीला खूप वाईट वाटत असतं. आतून रमा हे सगळं पाहत असते आणि रमा आता उदास होते. अबोलीला एकही केस मिळत नाहीये म्हणून रमाला खूप वाईट वाटत असतं. ती अंकुशला म्हणते, अंकुश अरे बघ ना रे, म्हणजे अबोलीला एकही केस मिळत नाहीये म्हणून किती उदास आहे बिचारी, तू जरा तिची काहीतरी मदत कर ना. यावरती अंकुश म्हणतो, हे बघ रमा, तिला तिचा प्रॉब्लेम स्वतःला सॉल्व्ह करू दे बरं, आपण या सगळ्यामध्ये न पडलेलंच बरं. म्हणजे कसं आहे, जोपर्यंत ती तिचा प्रॉब्लेम स्वतः सोडवत नाही तोपर्यंत मला नाही वाटत की आपण तिची काही मदत करू शकतो, तू नको बरं काळजी करूस. हे सगळं राघू आणि आता मनवा ऐकत असतात. त्यावेळेला आता मात्र अबोली उदास असते, रमाला तिची अवस्था बघवत नसते. राघू मात्र खूप खुश असते. वहिनी तू माझ्या नवऱ्याला या सगळ्यामध्ये बोललीस ना, माझ्या नवऱ्याला तू सगळ्यामध्ये अपमान केलास ना, त्यामुळे आता तुला केस मिळणारच नाही आणि याची खबरदारी नक्कीच मी घेईन. तोपर्यंत अबोलीला एक कॉल येतो. अबोली म्हणते हो तुम्ही मला येऊन भेटायला जा बरं, असं म्हणत अबोली फोन ठेवते. त्याच वेळेला मनवा म्हणते काकी मी एक काम करू का, म्हणजे मी अबोली बहिणीसाठी मी अबोली बहिणीसाठी तिकडे बाहेर जाऊन बसते, जेल म्हणजे कोर्टाच्या बाहेर जाऊन बसते, तिकडे कोणी चांगलं केस लढण्यासाठी आलं, त्याला चांगला वकील हवा असेल तर मी त्याला इकडे घेऊन येईन. यावरती तिला आता रमा म्हणते हे बघ तू इतकं काही करू नकोस, अबोली खूप हुशार आहे आणि तिला तिच्या कॅलिबरवरती तिला नक्कीच नोकरी मिळेल, त्यामुळे आपण हे सगळं करण्याची काही गरज नाहीये रा हे बघ तू मनवा शांत बस बरं, असं म्हणत रमा तिला शांत करते. तोपर्यंत इकडे आता राघू कारस्थानं सुरू करते. राघू आता अबोलीचा मॉरल डाऊन करण्यासाठी एक केस घेऊन येते आणि आता सगळ्यांना आश्चर्य वाटतं की राघूने अबोलीसाठी केस आणली, सगळ्यांचा विश्वासच बसत नाही. त्यावरती राघू म्हणते वहिनी कसं आहे ना, ही जर केस तू जिंकलीस ना तर या सगळ्यामध्ये तुझं खूप मोठं नाव होईल आणि तुला आता मग अजून अजून केसेस मिळायला लागतील. याच्यावरती अबोली म्हणते ठीक आहे बसा तुम्ही, काय केस आहे तुमची, असं म्हणत अबोली केस समजून घेण्यासाठी त्या माणसाला बसायला सांगते. यावर तो माणूस म्हणतो ड्रिंक अँड ड्राईव्हची केस आहे, म्हणजे मी खरंच दारू प्यायलो होतो तसं काही नाहीये, पण या सगळ्यामध्ये मी त्यांना फाईन पण दिला होता, त्यांनी फाईन पण घेतला तरीसुद्धा माझ्यावरती केस टाकली आणि ही केस मला तुम्हाला द्यायची आहे. यावरती मग मात्र अबोली म्हणते सॉरी, म्हणजे मी ही केस नाही घेऊ शकत. यावर तो म्हणतो काय तुम्हाला प्रॉब्लेम काय, मी तर तुम्हाला हवे तितके पैसे द्यायला तयार आहे, मग तुम्ही ही केस का नाही घेऊ शकत? अबोली म्हणते मी ना फक्त सत्याच्या बाजूने लढणाऱ्याच केस घेते, अशी कोणतीही खोटारडी केस मी नाही घेत, असं म्हणत आता इकडे अबोली ती केस घेण्याचं नाकारते. त्यावरती राघू म्हणते वहिनी अगं काय झालं, ही केस तू घेतलीस तर तुझं नाव होईल की, या सगळ्यामध्ये तुला ना तुला खूप मोठा तुला खूप मोठा एक ब्रेक सुद्धा मिळेल, असं म्हणत आता मुद्दामच ती आता अबोलीला ही केस घ्यायला सांगत असते. त्यावरती रमा चिडते आणि राघू अगं काय बोलतेस तू, तू काय बोलतेस, तुला साधी गोष्ट कळतीये का? या सगळ्यामध्ये अबोली ही केस का बरं घेईल? राघू जो तोंड बंद कर, मला तुझं वागणंच कळत नाही. राघू म्हणते अगं आई असं काय करतेस, म्हणजे कसं आहे ना तसंही या घरामध्ये फुकट बसून खाणारे खूप लोक आहेत ग. हा मी आणि क्रिश पण या घरात राहतो, पण आम्ही फुकटचे तुकडे तोडत नाही. क्रिश जॉब करतो, जॉब करून क्रिशचे पैसे मिळतील त्याने या घरातलं वाण सामान भरतो, या घरातलं भाजीपाला आणतो आणि या सगळ्यामध्ये क्रिशनं खूप मदत सुद्धा करतो, त्यामुळे आम्ही बसून खात नाही. आणि वहिनी तरी काय करते ग, नुसती इकडे बाहेर येऊन बसते. अगं केस तुला लढायची नाहीये, पैसे मिळणार कुठून आणि पैसे मिळवायचे नाहीत तर इथे बसते कशाला, असं म्हणत ती आता खूप इकडे अबोलीचा अपमान करत असते. अबोलीला नको नको ते बोलते आणि चार पैसे कमवायची अक्कल नाहीये आणि वकील होऊन करायचं काय, असं म्हणत ती सांगते मिळालेल्या केसेस घेत जा, तरच चार पैसे मिळतील. नुसतं वकिली करून हे असं ऑफिस थाटून काय उपयोग आहे? पैसे असते तर कोर्टाबाहेर ऑफिस थाटलं असतंच ना, नाहीतर आता बस ते कोर्टाबाहेर वकील कसे टेबल टाकून बसतात तशी तू पण बस जा, असं म्हणत ती अबोलीला खूप बडबडते. रमा राघूला तोंड बंद करते. अबोली उदासपणे बसली असताना अंकुश येतो आणि अबोली तू काय विचार करते आहेस, म्हणजे एकही केस तुला मिळाली नाही म्हणून तू विचार करतेस का? हे बघ चांगली केस तुझ्याकडे नक्की येईल. अबोली म्हणते सिरियसली सर, तुम्हाला असं वाटतं की केस मिळाली नाही म्हणून मी उदास आहे? सर म्हणजे या सगळ्या विचारामध्ये माझं डोकं हे व्हायला लागलंय की एका स्त्री वकील का नाही करू शकत जे पुरुष वकील करतोय? लोक स्त्री वकिलावरती का नाही विश्वास ठेवत आहेत? म्हणजे खरं तर पुरुष वकिलासाठी सगळं खूप साधं सोपं सरळ असतं. कोर्टात गेलं, केस लढली, घरी आलं, निवांत बसलं. पण स्त्री वकिलाचं तसं नसतं. कोर्टात जाताना घरच्यांची काळजी घेऊन जायचं, तिकडे गेल्यावर ती केस लढायची, आल्यावरती पुन्हा हे करायचं, तरी सुद्धा स्त्रीला दुय्यम दर्जा, याचा मला त्रास होतोय. अंकुश म्हणतो हे बघ तू एक काम कर बरं, तू ना एखादी चांगली केस आली की स्वतःला सिद्ध कर, मग तू सगळ्यांचं हे म्हणणं आहे ना हे खोडून काढशील, असं म्हणत आता इकडे अंकुश अबोलीला समजवत असतो आणि तू काळजी करू नकोस, मला खात्री आहे तुला एक ना एक दिवस चांगली केस नक्की मिळणार म्हणजे मिळणारच, असं म्हणत आता इकडे सगळे अबोलीला समजवत असतात. आणि त्याच वेळेला इकडे हॉस्पिटलमध्ये खूप मोठा गोंधळ होतो. हॉस्पिटलमध्ये त्या आजीबाई खूप हायपर झालेल्या असतात आणि सारखं अबोली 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 असंच बोलत असतात. त्यावेळेला आता मात्र नर्स म्हणते आपल्याला ना अबोली मॅडमना बोलवावंच लागेल, कारण काहीही झालं ना तरी ह्या खूप हायपर होत आहेत, असं म्हणत नर्स आता बाहेर येऊन डॉक्टरांना सगळी परिस्थिती सांगते. मग आजींना झोपेचं इंजेक्शन दिलं जातं आणि अबोली नक्की कोण आहे, तिला भेटण्यासाठी एवढ्या आजी उत्सुक काय आहेत, हे सगळं आता बाकी सगळ्यांना जाणून घ्यायचं असतं. आणि त्यामुळे मग मात्र लगेच अंकुशला कॉल केला जातो. डॉक्टर म्हणतात तुम्ही त्या आजीबाईंना शोधत इकडे आला होतात ना, तर त्या आजीबाई आमच्या हॉस्पिटलमध्ये पुन्हा ॲडमिट झालेल्या आहेत, त्या अबोली अबोली सारखं म्हणतायत, त्यामुळे तुम्ही अबोलीला घेऊन याल का? अंकुश म्हणतो हो मी ताबडतोब येतो. मग अंकुश म्हणतो अबोली अगं त्या आजीबाई आहेत ना तुझ्याशी केस लढण्यासाठी हे करतायत, त्या आजीबाई तुला शोधतायत आणि त्या हॉस्पिटलमध्ये आहेत, आपल्याला तिकडे ताबडतोब जायला पाहिजे. अबोली म्हणते सर चला निघूया आपण. अंकुश म्हणतो एक मिनिट थांब, आणि तो आता राघूकडे पाहतो. राघूने अबोलीचा केलेला सगळा अपमान त्याला समजलेला असतो, त्यामुळे मग लगेचच आता इकडे राघूकडे येत म्हणतो राघू हल्ली नात्यांना नात्यांना ना तू अजिबात किंमत देत नाहीयेस, तू नात्यांना हल्ली कोणत्याही प्रकारचा मान देत नाहीयेस. अबोलीशी ज्या पद्धतीने तू बोललीस ना ती पद्धत मला बिलकुल नाही आवडलेली आहे. म्हणजे कसं आहे ना, आत्ता अबोलीने जर का फक्त पैसे कमवायचे म्हटले ना तर केसची अशी लाईन उभी राहील, पण तिला तिचे एथिक्स महत्त्वाचे आहेत. कोणत्याही बाबतीमध्ये ती आपल्या एथिक्ससोबत तडजोड करायला तयार नाहीये आणि म्हणून म्हणून अबोली ही एक उत्कृष्ट वकील आहे. तिला ब्रेकची एका गरज आहे. ज्या वेळेला तिला उत्तम एक केस मिळेल ना आणि ती केस ती जिंकेल त्यावेळेला तिला ह्या अशा अशा केसेस लढण्यासाठी लोकांची लाईन लागेल, लाईन. पण राघू, या सगळ्यामध्ये तू लहान आहेस आणि तू तुझा मान किंवा तू तुझी पायरी ओळखून मागायला पाहिजेस असं म्हणत अंकुश आता इकडे राघूला चांगलाच दम देतो आणि अबोलीला पुन्हा हे असं काही बडबडायचं नाही असं सांगून ठेवतो. मग अंकुश आणि अबोली आता रिसेप्शनिस्टला येतात आणि रिसेप्शनिस्ट विचारतात, आम्हाला त्या आजीबाईंना भेटायचं आहे. यावर तो माणूस म्हणतो, ठीक आहे, मी तुम्हाला आत्ता आत जायची परवानगी देऊ शकत नाही, थोडा वेळ थांबा, कारण त्या आजी आतमध्ये खूप हायपर झाल्यात, त्या शांत होऊ दे, मग तुम्ही आत जाऊ शकता. अबोली म्हणते, मी ना मी त्या आजींना मी आजींना शांत करेन, कारण त्या सारखं सारखं अबोली नाव घेतायत ना, ती मीच आहे अबोली. यावर तो माणूस म्हणतो, ठीक आहे, मग तुम्ही एकटाच आतमध्ये जा असं म्हणत अबोलीला तो आतमध्ये जाण्याची परवानगी घेत देतो. तोपर्यंत इकडे आजी खूप हायपर झालेले असतात. हायपर झालेल्या आजी आता नर्सवरती हात उगारतात. नर्सला मारण्यासाठी त्या तिथल्या औषधाची बॉटल घेतात. औषधाची बॉटल घेऊन त्या नर्सवरती धावून येतात आणि बाजूला हो, मला कोणत्याही प्रकारचं औषध नाही घ्यायचंय, मला अबोलीला भेटायचंय, मला अबोलीला भेटायचंय असं म्हणत त्या नर्सवरती हल्ला करतात आणि त्याच वेळेला त्यांना थांबवण्यासाठी तिकडे अबोली येते. अबोली म्हणते, आजीबाई असं म्हणत ती आजीला आवाज देते आणि अबोलीला पाहून आता आजी म्हणतात, तू आलीस अबोली, तू आलीस अबोली, मला तुला भेटायचं होतं, मला तुला केस द्यायची आहे, अबोली मला तुझ्याशी बोलायचं आहे असं म्हणत आजी आता अबोलीशी खूप प्रेमाने बोलायला लागतात. तू माझी केस लढशील ना अबोली असं म्हणत आजी आता अबोलीला आपली केस समजावून सांगतात. मी तुला भेटण्यासाठी किती उत्सुक होते, तुला मी कुठे कुठे शोधलं, पण अबोली आत्ता तू मला दिसलीस, तू लढशील ना माझी केस असं म्हणत आजी अबोलीशी बोलत असतात. फायनली अबोली आजींची केस लढणार हे ती मनाशी ठरवते आणि आजींना घरी घेऊन येते. आजींना चाळीमध्ये आणल्यावरती मग मात्र आता आजी म्हणतात, अबोली मला कुणीही न्याय मिळवून देऊ शकत नाही तुझ्याशिवाय, तू आणि तूच फक्त मला न्याय मिळवून देशील, मला अबोली देशील ना न्याय मिळवून? अबोली म्हणते, हो आजी, मी तुम्हाला न्याय मिळवून देईन आणि हा फक्त तुमच्या न्यायाचा प्रश्न नाहीये, आता हा माझ्या वकिलीचा पण प्रश्न आहे. मी तुम्हाला न्याय मिळवून देणार, मी तुमची केस लढणार आणि या अख्ख्या जगाला दाखवून देणार आहे की एक स्त्री वकील सुद्धा तिचं काम अचूकपणे करून न्याय मिळवून देऊ शकते. आजी, आजपासून तुमची केस ही माझी केस आणि याच्यावरती मी जीव तोडून प्रयत्न करणार, असं म्हणत फायनली अबोलीने आजीला आश्वासन दिलेलं असतं तिची केस पूर्णपणे लढून जिंकण्याचं. आजी खुश होते, अबोली खुश होते, कारण तिला तिच्या आयुष्यातला, तिच्या करिअरमधला पहिला ब्रेक मिळालेला असतो. इकडे अंकुश सुद्धा खूपच खुश होतो. अबोली सांगते, आता हार नाही, आता फक्त लढायचं. अबोली आजीची केस कशी लढणार आणि ॲक्च्युली आजीची केस काय आहे, ते गाठोडं पडवलं त्याच्यामध्ये काय होतं, कॉम्प्लिकेटेड केस आजीची अबोली सॉल्व्ह करणार आणि पाहणं फारच रंजक ठरणार आहे.